नमस्कार मित्रांनो, शेतीसाठीचा खर्च कमी व्हावा तसेच अधिकाधिक उत्पादन मिळावे म्हणून जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या वतीने विविध योजना, उपक्रम राबविण्यात येतात. त्याचा लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ होत आहे. त्यामुळे शेतकरी नवनवीन तंत्रज्ञान वापरून आपली उन्नती साधण्याचा प्रयत्न करीत आहेत. यंदा लातूर जिल्ह्यामध्ये परिषदेच्या सेस फंडातून कडबा कट्टू संयंत्र, स्लरी फिल्टर, बीज प्रक्रिया ड्रम, सोयाबीन टोकन यंत्र हे जवळपास 50% अनुदानावर देण्यात येणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, कडबा कुट्टी म्हणजेच कडबा कटर मशीन यंत्र तुम्हाला भेटणार आहे. स्लरी फिल्टर, बीज प्रक्रिया ड्रम, सोयाबीन टोकन यंत्र हे सर्व यंत्र तुम्हाला जवळपास 50% अनुदानावर भेटणार आहेत. तसेच रब्बी हंगामातील हरभरा पिकासाठी जीवाणू संवर्धक संघ, तुरीवरील मनरोगा नियंत्रणासाठी बायोमिक्सरचा 100% अनुदानावर पुरवठा करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्याच्या लाभासाठी प्रस्ताव दाखल करण्याचे आवाहन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त सीईओ अस्लम तडवी, प्रभारी कृषी विकास अधिकारी मिलिंद बिडबाग यांनी केलेले आहे. तर यामध्ये तुम्हाला अनुदानावर हे मिळणार आहे साहित्य. तर तुम्हाला कोणते साहित्य भेटणार आहे अनुदानावर ते बघू मित्रांनो. 50% अनुदानावर कडबा कुट्टी, स्लरी फिल्टर, बीज प्रक्रिया ड्रम, सोयाबीन टोकन संयंत्र, तर 100% अनुदानावर रब्बी हरभरा पिकासाठी जीवाणू संवर्धक संघ, तूर मररोग नियंत्रणासाठी बायोमिक्सरचा पुरवठा करण्यात येणार आहे. तर तुम्हाला या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत ते बघू मित्रांनो. तुम्हाला या शेती अवजारांच्या लाभासाठी शेतकऱ्याचा अर्ज नमुना, अर्जासाठी तुम्हाला 7/12 लागणार आहे, नमुना नंबर 8चा उतारा लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स लागणार आहे, लाभार्थी अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचा असल्यास जातीचे प्रमाणपत्र लागणार आहे. त्यामध्ये SC, ST, PWD यामधील तुम्हाला जातीचे प्रमाणपत्र लागणार आहे मित्रांनो. तर दिव्यांग असल्यास तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे. जर तुम्ही अपंग, तुमच्या शरीराला काही अपंगत्व असेल, तुमचा पाय नसेल, काही नसेल, तर तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र लागेल. तर मित्रांनो, तर हे अर्ज तुम्हाला 31 जुलैपर्यंत करायचा आहे. या योजनेच्या लाभासाठी अर्ज व आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून पंचायत समितीकडे 31 जुलैपर्यंत प्रस्ताव दाखल करावा लागणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला पंचायत समितीकडे जाऊन 31 जुलैपर्यंत तुमचा अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला याचा लाभ भेटणार आहे. त्यानंतर लॉटरी पद्धतीने म्हणजेच तुम्हाला महाडीबीटीच्या पोर्टलवर भेटणार आहे याची तुमचा प्रस्ताव. तर या पद्धतीने तुम्हाला शेतकरी निवड करता येणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्प व अथवा अत्यल्प भूधारक महिला शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. तर खुल्या बाजारातून घ्या पसंतीचे शेती साहित्य. तर तुम्हाला लॉटरी निघाल्यानंतर शेतकऱ्यांनी महिन्याभराच्या आत खुल्या बाजारात म्हणजे जे काही तुमचा जवळील तुमच्या जिल्ह्यातील जो आठवडी बाजार भरेल, त्यातून तुम्हाला अधिकृत विक्रेत्याकडून पसंतीची शेती अवजारे खरेदी करावी लागणार आहेत. त्यानंतर तपासणी करून डीबीटीद्वारे अनुदान लाभार्थ्याच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर हरभरासाठी जीवाणू संवर्धक संघ, तूर मररोगा नियंत्रणासाठी बायोमिक्स 1 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत पंचायत समितीकडून देण्यात येणार आहे. तर या योजनेचा लाभ कसा घ्यायचा ते बघू मित्रांनो. जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून अनुदानावर शेती अवजारे देण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांनी प्रस्ताव दाखल करून याचा लाभ घेता येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.